मातामृत्यू आणि बालमृत्यू होण्याचं कारण म्हणजे बालविवाह आणि म्हणून आम्ही बालविवाहावर काम करतो. मी राज्य महिला आयोगाचा पदभार घेतल्यावर पत्र माझी पहिली शिफारस राज्य शासनाला होती ती बालविवाहाच्या विरोधात होती. आम्ही युद्ध पातळीवरती बालविवाहावरती काम करतोय आणि मला 3.5 वर्षामधली खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगेल, हा अहवालही मी तुम्हाला सादर करेल की बालविवाहाच्या विरोधातली फार मोठी लढाई आम्ही पार करतोय. पण ती 100% यशस्वी झाला असं मी मुळात म्हणणार नाही, पण 100% आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये शेवटी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण की बालविवाहाच्या विरोधात कायदा असून सुद्धा पालक मुलीचे लग्न लावून देतात, जन्मतारखा बदलतात. त्याच्यामुळे पालकांनी सुद्धा खऱ्या अशा पद्धतीने पळवाटा काढू नये किंवा चुकीचं कृत्य करू नये. आणि बालविवाह होतात म्हणून मातामृत्यू आणि बालमृत्यू मोठ्या प्रमाणात होतात. मला खात्री आहे की आम्ही याच्यावरती काम करतोय आणि जिल्हाधिकारी मितालीजी यांना देखील आम्ही त्या पद्धतीने 15 दिवसामध्ये हा सगळा अहवाल सादर करण्याच्या सूचना देखील केलेल्या आहेत. पण हे होऊ नये याच्यासाठीच आज ही बैठक खरी बालविवाहाच्या संदर्भात घेतलेली आहे, कारण की बालविवाह होतात, लवकर लग्न होतात, त्याच्यामध्ये कुपोषित बालक जन्माला येतो आणि म्हणून बालमृत्यू आणि मातामृत्यू होत असतात. बालमृत्यू आणि मातामृत्यूवर काम करायचं असेल तर आपल्याला ह्याच्यावरती काम करावं लागेल आणि या सगळ्या सिस्टीमच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. तो आमचं राज्य महिला आयोग म्हणून महाराष्ट्रामध्ये लक्ष आहे. आम्ही सातत्याने या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असतो, पण समाजाची मानसिकता सुद्धा बदलण्यासाठी पालकांची सुद्धा जनजागृती आपल्या सगळ्यांना करायची आहे. आणि मला खात्री आहे आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत, आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने समाजामध्ये ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला.